वृंदावन येथील प्रसिद्ध श्री बांकेबिहारी मंदिराचे व्यवस्थापन आणि उत्तर प्रदेश सरकार यांच्यात सध्या एक मोठा वाद सुरू आहे. हा वाद प्रामुख्याने मंदिराच्या व्यवस्थापनावर नियंत्रण मिळवण्याशी आणि प्रस्तावित कॉरिडॉर प्रकल्पासाठी मंदिराच्या निधीच्या वापराशी संबंधित आहे. वादाची पार्श्वभूमी. हा वाद अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या मंदिर व्यवस्थापनातील अंतर्गत मतभेदांमुळे वाढला आहे. नोव्हेंबर 2023मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारला मंदिर परिसरात कॉरिडॉर विकसित करण्यास परवानगी दिली होती, परंतु मंदिराच्या निधीचा वापर करण्यास नकार दिला होता. यानंतर सरकारने श्री बांके बिहारीजी मंदिर ट्रस्ट अध्यादेश 2025, Shri Banke Bihariji Temple Trust Ordinance 2025 आणला, ज्याद्वारे मंदिराचे व्यवस्थापन सरकारी नियंत्रणाखाली आणण्याचा प्रस्ताव होता. या अध्यादेशाला मंदिराच्या सेवायत, पुजारी आणि इतर भागधारकांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. हे आहे अमोघ चॅनल आणि तुम्ही बघत आहात आमचा स्पेशल रिपोर्ट. सांगितले आहे की हा अध्यादेश मंदिराच्या चांगल्या प्रशासनासाठी आणि दर आठवड्याला 2 ते 3 लाख भाविकांना सुविधा देण्यासाठी आवश्यक आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की हा अध्यादेश धार्मिक अधिकारांमध्ये हस्तक्षेप करण्याचा हेतू नाही, तर केवळ मंदिराच्या धर्मनिरपेक्ष कार्यांशी संबंधित आहे. सरकारने मंदिराच्या आसपास 5 एकर जमीन अधिगृहीत करण्यासाठी मंदिराच्या निधीचा वापर करण्याची परवानगी मागितली होती, जेणेकरून भाविकांसाठी कॉरिडॉर विकसित करता येईल. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च 500 कोटी रुपये आहे. सर्वोच्च न्यायालयाची भूमिका. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारच्या अध्यादेशाच्या घाईवर आणि गुप्त पद्धतीने काम करण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. न्यायालयाने म्हटले आहे की सरकारने मंदिराच्या भागधारकांना विश्वासात न घेता किंवा त्यांची बाजू ऐकून न घेता हा अध्यादेश आणला. 15 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशात बदल करून मंदिराच्या निधीचा वापर कॉरिडॉरसाठी करण्याच्या परवानगीला स्थगिती दिली आहे. न्यायालयाने मंदिराच्या व्यवस्थापनासाठी निवृत्त उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक अंतरिम समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला आहे, ज्यात मंदिराच्या मुख्य भागधारकांचाही समावेश असेल. तसेच न्यायालयाने अलाहाबाद उच्च न्यायालयाला अध्यादेशाच्या वैधतेची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत. सेवायत आणि भागधारकांची भूमिका. मंदिराचे सेवायत आणि इतर भागधारकांचा असा युक्तिवाद आहे की सरकारच्या अध्यादेशामुळे त्यांच्या पारंपरिक व्यवस्थापन अधिकारांवर गदा येत आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात सरकारच्या कृतीला आव्हान दिले आहे आणि मंदिराचे व्यवस्थापन त्यांच्याच हातात राहावे अशी मागणी केली आहे. सेवायत समुदायाचे म्हणणे आहे की सरकारने त्यांच्या पाठीमागे हा निर्णय घेतला आहे आणि त्यांना विश्वासात घेतले नाही.
सध्या स्थिती. सध्या सर्वोच्च न्यायालयाने मंदिराच्या निधीचा वापर कॉरिडॉरसाठी करण्याच्या सरकारच्या योजनेला स्थगिती दिली आहे आणि मंदिराच्या व्यवस्थापनासाठी अंतरिम समिती स्थापन करण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू आहे. अलाहाबाद उच्च न्यायालय अध्यादेशाच्या वैधतेची तपासणी करेल. हा वाद अजूनही न्यायप्रविष्ट आहे आणि अंतिम निर्णय येणे बाकी आहे. या प्रकरणात भगवान श्रीकृष्णाला पहिला मध्यस्थ म्हणून संबोधून सर्वोच्च न्यायालयाने मध्यस्थीचा मार्ग सुचवला आहे, ज्यामुळे या वादावर सामंजस्याने तोडगा काढता येईल अशी आशा आहे. हा वाद केवळ मंदिर व्यवस्थापनापुरता मर्यादित नसून धार्मिक संस्थांच्या स्वायत्ततेवर सरकारी नियंत्रणाच्या व्यापक प्रश्नांनाही स्पर्श करतो. या प्रकरणाचा निकाल भारतातील धार्मिक संस्थांच्या भविष्यातील व्यवस्थापनावर परिणाम करू शकतो. श्री बांकेबिहारी मंदिर, वृंदावन. निधी आणि मालमत्ता. मंदिराची एकूण संपत्ती. मुख्य निधी. सरकारी सूत्रांनुसार श्री बांकेबिहारी मंदिराकडे सध्या सुमारे 480 कोटी रुपयांचा निधी आहे. हा निधी मुख्यतः भाविकांच्या दानधर्मातून आणि त्यावरील व्याजातून मिळालेला आहे. सोने आणि मौल्यवान वस्तू. निधी व्यतिरिक्त मंदिराकडे मोठ्या प्रमाणात सोने आणि इतर मौल्यवान वस्तू आहेत. मूर्तीवर सुमारे 4 किलो सोने आहे आणि मंदिराची एकूण किंमत 125 कोटी रुपये इतकी मानली जाते. वार्षिक उत्पन्न. 2015-16मधील आकडे. मंदिराचे वार्षिक उत्पन्न 2015-16मध्ये 112 कोटी रुपये होते, जे मागील 3 वर्षात दुप्पट झाले होते. 2012-13मध्ये 67 कोटी रुपये होते. उत्पन्नाचे स्रोत. भाविकांचे दान मुख्य स्रोत. ठेवींवरील व्याज, विशेष समारंभांसाठी मिळणारे दान, ऑनलाईन दान प्रस्तावित. भाविकांची संख्या. वार्षिक भेटी. 2015मध्ये सुमारे 1.26 कोटी भाविक मंदिरात आले होते, जे जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी मंदिरापेक्षाही जास्त आहे. वैष्णोदेवी 77.76 लाख भाविक. साप्ताहिक भेटी. दर आठवड्याला सुमारे 2 ते 3 लाख भाविक मंदिरात येतात. कॉरिडॉर प्रकल्प. प्रकल्पाचा खर्च. प्रस्तावित कॉरिडॉर प्रकल्पाचा अंदाजित खर्च 500 कोटी रुपये आहे. जमीन अधिग्रहण. या प्रकल्पासाठी मंदिराच्या आसपास 5 एकर जमीन अधिग्रहित करण्याची योजना आहे. निधीचा स्रोत. सरकारने या प्रकल्पासाठी मंदिराच्याच निधीचा वापर करण्याची मागणी केली होती, परंतु सर्वोच्च न्यायालयाने या सध्या स्थगिती दिली आहे. मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व. स्थापना. हे मंदिर सुमारे 550 वर्ष जुने आहे आणि स्वामी हरिदास यांनी त्याची स्थापना केली होती. प्रतिष्ठा. हे मंदिर भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक मानले जाते आणि उत्तर भारतातील सर्वात प्रसिद्ध कृष्ण मंदिरांपैकी एक आहे. तुमचे मत काय आहे? सरकारचे बरोबर आहे का चूक? कमेंट करा आणि कळवा.